मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या एका स्पर्धकावर प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. या स्पर्धकाला तुम्ही बिग बॉसच्या घरातून आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, नाहीतर बिग बॉस पाहणंच आम्ही बंद करू, अशी मागणी सध्या प्रेक्षक बिग बॉसकडे करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, हा स्पर्धक दुसरा तिसरा कोणी नसून वैभव चव्हाण आहे. तर काल बिग बॉसने एक नवीन टास्क दिला होता. या टास्क अंतर्गत बिग बॉसने घरामध्ये दोन जुळ्या बाळांना पाठवलं होतं, म्हणजे दोन छोट्या बाहुल्यांना पाठवलं होतं. त्यामध्ये घरात दोन टीम पाडून प्रत्येक टीमला एक एक बाहुला देण्यात आला. या बाळांना सदस्यांनी खेळवायचं होतं. बाळांना फक्त मराठी भाषाच समजते असा नियम बिग बॉसने घालून दिला होता. त्यावेळी अंकिताने बाळाला खेळवताना मालवणी भाषेचा वापर केला. यावर वैभवने आक्षेप घेत मोठा गोंधळ केला होता. तर गोंधळ घालत असताना वैभव म्हणाला की बिग बॉसने मराठी भाषेचा वापर करायला सांगितलं आहे, परंतु अंकिता ही मालवणी भाषेत बोलते आणि मालवणी ही मराठी भाषा नाही. यानंतर अंकिताने भाषा या वैभवच्या शब्दावर त्याचीसुद्धा शाळा घेतली. वैभवला फळ्यावरती भाषा हा शब्दसुद्धा लिहिता आला नाही. तर या टास्क अंतर्गत वैभव, निकी आणि अरबाज यांनी मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा असल्याचं म्हटलं आहे. यावर प्रेक्षकांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर प्रेक्षक सोशल मीडियावर आपली प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. प्रेक्षक सोशल मीडियावर म्हणतायत की मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे का? महाराष्ट्रात राहून इतकं समजत नसेल तर तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये कशाला आलात? टीम ए मध्ये जे स्पर्धक आहेत ते खरंच महाराष्ट्रातील आहेत का? असा प्रश्न यावेळी उपस्थित झाला आहे. यासोबतच एका युजरने सांगितलं आहे की इथे मालवणी भाषेचा अपमान केला आहे. मालवणी भाषा ही मराठी भाषा आणि तीही शुद्ध भाषा आहे. यासोबतच मालवणी भाषेची नाळ ही मराठी लोकांनीच जोडली आहे. अरबाज आणि निकी कसे बोलू शकतात की मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे? तर एका प्रेक्षकाने संचालक असलेल्या वैभवचीच लायकी काढली आहे. संचालक बैल महाशय, तुमचं भाषेचं ज्ञान कळलं आम्हाला. तुम्हाला नीट भाषा हा शब्दही लिहिता येईना. मालवणी भाषेचा वापर केला म्हणजे ती मराठी पोटभाषा आहे रे बैला. तर अशा पद्धतीने वैभव आणि त्याच्या टीमवरती प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. तर मालवणी भाषा ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे यावरील वैभव आणि त्याच्या टीमच्या वक्तव्याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.